नमामि संघं नमामि। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स।
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स।
तीन।
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स।
बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि। द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि। तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। दाना वीरमणि शिक्षापदं समादियामि।
अदिन्नदाना वीरमणि शिक्षापदं समादियामि।
कामेषु मिथ्याचारा वीरमणि शिक्षापदं समादियामि।
कामेषु मिथ्याचारा वीरमणि शिक्षापदं समादियामि।
मुसावादा वीरमणि शिक्षापदं समादियामि।
मुसावादा वीरमणि शिक्षापदं समादियामि।
सुरामेरय मज्जपमादट्ठाना वीरमणि शिक्षापदं समादियामि।
सुरामेरय मज्जपमादट्ठाना वीरमणि शिक्षापदं समादियामि।
साधु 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 बुद्धं नमामि।
साधु साधु साधु।
धम्मं नमामि।
धम्मं नमामि।
संघं नमामि।
संघं नमामि।
अहं वंदामि Sabbada.
अहं भन्ते
Babasaheb आंबेडकरांनी ही म्हणजे पद्धत जी बौद्ध धर्म स्वीकारण्याची जी आधुनिक काळामध्ये या अज्ञानी किंबहुना या हिंदू धर्मामध्ये जे अडकलेले लोक होते त्या सगळ्यांना सोडवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म घेत घेताना जी पद्धत वापरली तीच पद्धत आतापर्यंत एकोणीसशे छप्पन पासून ते आतापर्यंत आणि येणाऱ्याही काळामध्ये भारतामध्ये बावीस प्रतिज्ञा त्रिशरण पंचशील ग्रहण करूनच बौद्ध धर्मामध्ये म्हणजे बौद्ध धर्म स्वीकारला जातो. आणि मग मी तुम्हा सर्वांना या ठिकाणी आपण सगळे सत्सद विवेक बुद्धीनं या ठिकाणी हे बौद्ध धर्म स्वीकारित आहात, हे बरोबर आहे ना? आपल्यावर कुठल्याही म्हणजे जबरदस्तीने अशा पद्धतीचा काही प्रकार म्हणजे हे सर्व कॅमेरा येईल लाईव्ह मध्ये चालू आहे आणि मग हे जे लोकांना कळालं पाहिजे की धर्मांतर ही प्रक्रिया ही जबरदस्तीने नसून आपल्या म्हणजे आपल्या विचाराचं स्वातंत्र्य ठेवून या ठिकाणी आव्हानिक ठेवून या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून बौद्ध धर्म स्वीकारत असताना आपण बावीस प्रतिज्ञा म्हणणं आवश्यक आहे, तरच आपली दीक्षा या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून बौद्ध धर्माची आधुनिक काळामध्ये आधुनिक या भारतामध्ये आचारसंहिता म्हणून या बावीस प्रतिज्ञेला पाहिल्या जाते. आणि म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी या बावीस प्रतिज्ञा आपण सर्वांनी म्हणायच्या. हात जरा पुढे करायचा, एक एक हात पुढं.
उजवा हात पुढं करा सगळ्यांनी.
मी ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही.
उपासना करणार नाही.
मी रामकृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही.
रामकृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही.
मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही.
गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा उपासना करणार नाही.
देवाने अवतार घेतला यावर माझा विश्वास नाही.
देवाने अवतार घेतला यावर माझा विश्वास नाही.
बुद्ध हा विष्णूचा अवतार होय हा खोटा आणि खोडसाळ प्रचार आहे
बुद्ध हा विष्णूचा अवतार होय खोटा आणि खोडसाळ प्रचार आहे असे मी मानतो.
असे मी मानतो. मी श्राद्ध पक्ष करणार नाही, पिंडदान करणार नाही.
श्राद्ध पक्ष करणार नाही, पिंडदान करणार नाही.
मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध
बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत
विसंगत असे कोणतेही आचरण करणार नाही.
असे कोणतेही आचरण करणार नाही.
मी कोणतेही क्रियाक्रम ब्राह्मणांच्या हातून करून घेणार नाही.
कोणतेही क्रियाक्रम हातून करून घेणार नाही.
सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो.
सर्व मनुष्य मात्र समान आहे असे मी मानतो.
मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करीन.
समता स्थापन करण्याचा प्रयत्न करीन.
मी तथागत बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करीन.
मी तथागत बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करीन.
तथागताने सांगितलेल्या दहा पारमिता पाळीन.
तथागताने सांगितलेल्या दहा पारमिता पाळीन.
सर्व प्राणी मात्रांवर दया करीन, त्यांचे लालन पालन करीन.
सर्व प्राणीमात्रांवर दया करीन. त्यांचे लालन पालन करीन.
मी चोरी करणार नाही.
मी चोरी करणार नाही.
मी व्यभिचार करणार नाही.
मी व्यभिचार करणार नाही.
मी खोटे बोलणार नाही.
मी खोटे बोलणार नाही.
मी दारू पिणार नाही.
मी दारू पिणार नाही.
प्रज्ञा, शील आणि करुणा या बौद्ध धम्माच्या तीन तत्वांची सांगड घालून मी माझे जीवन चालवीन.
प्रज्ञा, शील आणि करुणा या बौद्ध धर्माच्या तीन तत्वांची सांगड घालून मी माझे जीवन चालवीन.
माझ्या जुन्या मनुष्य मात्राच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या व मनुष्य मात्राचा असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा त्याग करतो व बौद्ध धर्माचा स्वीकार करतो.
माझ्या जुन्या मनुष्य मात्राच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या व मनुष्य मात्राचा असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा त्याग करतो व बौद्ध धर्माचा स्वीकार करतो.
तोच सधम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे.
तोच सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे.
आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो.
आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो.
इतपर मी बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो.
तत्पर मी बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो.
जय भीम.
जय भीम.
सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी प्रतिसाद द्यायचा आहे. ही सर्व मंडळी रीतसर बौद्ध धर्माच्या पर रीतिरिवाजाप्रमाणे त्रिशरण पंचशील ग्रहण करीत बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा या ठिकाणी त्यांनी जाहीरपणे स्वीकारलेल्या आहेत आणि म्हणून आज ते बौद्ध धर्मामध्ये प्रवेश केलेले आहेत. त्या निमित्तानं मी त्यांचं बौद्ध बौद्ध धर्मगुरू म्हणून या ठिकाणी स्वागत करतो.
सन्माननीय मंच आणि आपण बंधू आणि भगिनीनो, गेले तीस वर्ष ज्या दिवसाची मी अपेक्षा केली होती तो दिवस आज उजाडला. कारण मी नव्वद सालापासून या दिवसाची वाट पाहत होतो. मी पूर्वाश्रमीचा भूतकाळ जास्त सांगत नाही, पण मी होलार जातीचा आहे. माझी जात इतकी नगण्य, दलितातली अतिशय दलित, पूर्वाश्रमीचं सांगतोय, ते खरं विसरायचं आहे, विसरलेलो आहे मी तीस वर्षापूर्वीच. परंतु आज जो दीक्षा घेण्याचा जो कार्यक्रम आहे ही कुठल्या उद्वेगानं, रागानं, द्वेषानं, मत्सरानं किंवा कोणावर सोडवा किंवा मागल्या धर्माला किंवा चालीरीतीला त्यांना नावं ठेवून किंवा अशा निगेटिव्ह मानसिक स्थितीमध्ये मी आज धम्म घेत नाही. मी पूर्ण बुद्धमय झालेलो आहे आणि पूर्ण शांततेनं अतिशय चांगल्या पद्धतीनं हा धर्म स्वीकारत आहे. मी का गेले तीस सत्तर वर्ष या समाजामध्ये कसा जगलो, काय जगलो हेही सांगत नाही. आणि आज कारण हा स माझा समाज इतका अज्ञानी आहे, दारिद्र्यात आहे, अंधश्रद्धेमध्ये आहे, खूप खूप रूढी परंपरेमध्ये च्या घाणीत पडलेला आहे. अशा अवस्थेत मी गेले तीस वर्ष ज्या दिवशी मला बुद्ध Babasaheb Ambedkar कळाले, नंतर मला त्यांच्या साहित्यातून चरित्रातून बुद्ध समजला, त्या दिवसापासून मी नव्वद सालापासून माझ्या समाजाला बाबासाहेब आणि बुद्ध प्रशिक्षणाच्या माध्यमातून सतत सतत सांगण्याला गेले तीस पस्तीस वर्ष माननीय सुकुमार कांबळे साहेब इथं साक्षीदार आहेत माझे, त्यांना त्यांच्या समेतसुद्धा मी तो चार वर्ष रात्रंदिवस धम्म, बुद्ध, बाबासाहेब आणि बाबासाहेबाच्या सर्व चळवळीचा शिक्षक जसे खडूफड्यावर शिकवतात तसं मी शिकवत होतो शिकवत होतो. कारण मला वाटत होतं माझ्याबरोबर माझ्या समाजात जागृती व्हावी आणि माझ्या समाजातील किमान शंभर लोकांनी माझ्याबरोबर धम्म स्वीकारावा म्हणून मी वाट पाहत होतो. मला आता म्हणतात की म्हातारपणी तुम्हाला हे सुचलं नाही, म्हातारपणी हे सुचलेलं नाही, मी वाट बघत होतो. बऱ्याच वेळा दोन हजार सालापासून मी सरना सुद्धा म्हणत होतो मातंग होलार परिषदा घ्या, धम्म परिषदा घेतलेल्या आहेत. बीडमध्ये मी दौंडवाडीला सुद्धा धम्म परिषद होलार समाजाची घेतली होती, तिथं सुद्धा इथं आले असतील माझे कार्यकर्ते, त्यांच्या समेत सुद्धा मी त्यांना साहेब एक दिवस सांगत होतो की धम्माशिवाय आपल्याला पर्याय नाही, या जातीचा उद्धार धम्माशिवाय होणार नाही. छप्पन साली जर बाबासाहेबांच्या नागपूरच्या धम्मदीक्षेला जरी रडत, कारण काही पंढरपूरवरून सोलापूरवरून लोक चालत गेली, त्यांच्याबरोबर एक दोन जरी होलाराचा गेला असता तर आज आमच्या जातीमध्ये खूप क्रांती, खूप अशा प्रकारचे विकास झाला असता, विद्वत्ता वाढली असती, दारिद्र्य गेलं असतं, अंधश्रद्धा गेली असती. पण ते अजूनही घडलेलं नाही, कारण बाबासाहेब अजून आमच्या या जातीमध्ये यायला कठीण जातोय.
त्याला जात ही जबाबदार आहे, जातीचं अज्ञान जबाबदार आहे. कुणावर रागावैतागाचं काही कारण नाही. पण हे मी आशा सोडली नाही. मला मी प्रथम दीक्षा घेतो आणि नंतर तरी तरीही माझ्यावर कॉमेंट्स वगैरे जातीच्या केल्या जातात. हिंदुत्ववादी, माझ्या मुलांनी सांगितलं हिंदुत्ववादी संघटना पंढरपूरमध्ये आक्रमक आहे, ते तुम्हाला त्रास देतील. तरीही कसल्याही भीतीपोटी मी भिलो नाही. कारण बाबा बाबा धम्मांचं चे बुद्ध धर्माच्या फिलॉसॉफीमध्ये अंगुलीमालाचं आणि बुद्धाचा तो प्रसंग सगळे वक्ते सांगतात, अंगावर शहारे येणारा तो प्रसंग आहे. बुद्ध तिथपर्यंत जाईपर्यंत ते घाबरले नव्हते, अंगुलीमालाला भिले नव्हते, त्यांच्याबरोबर करुणा होती. क्रौर्य माणसावर सुद्धा त्यांच्या हातात शस्त्र नसताना अंगुलीमालाचा क्रूर माणसावर सुद्धा करुणा दाखवली आणि त्याच्या हातातलं शस्त्र गळलं. तेव्हा मी या लोकांना न भीता आनंदानं अतिशय शांततेनं माझ्या घरातले सर्व कुटुंब आणि मी आणि माझे सहकारी हा धम्म स्वीकारत आहे. बुद्ध कळायला, बुद्ध मला कळायला तीस वर्ष गेली, धम्म कळायला म्हणजे हे सतत सोपी गोष्ट नाही. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वातावरण या गोष्टी कळणं, सृष्टी समजते नजरेनं, पण दृष्टी येणं, बुद्ध नेहमी डोळं झाकून आतल्या आत आपण आपला शोध घेत होते, तो शोध तीस वर्ष मी धम्म जीवन जगत आलेलो आहे. फक्त दीक्षा घेतलेली नाही, तो प्रसंग मला आलेला नाही. आमच्या मॅडमला मी कन्व्हिन्स करत होतो, मला हा दिवस दाखवा. आणि नरसिंगे सर अगदी बुद्धासारखे, बाबासाहेबासारखे माझे मित्र, त्यांच्या अहमदपूरच्या धम्मदीक्षेला सुद्धा माझी हुलकावणी झालेली आहे. बरेच दिवस मी प्रयत्न करतोय आणि काल मागच्या दोन मागल्या आठवड्यात सरांनी फोन केला, मी आनंदानं नाचलो. सर आले घरी, अतिशय चांगलं. ज्या दिवशी मी घोषणा केली त्या दिवशी मला हलकं हलकं वाटायला लागलं. रात्रभर शांत मी झोपलो. तेव्हापासून माझी पोस्ट व्हायरल झाली, सत्तर हजार लोकांनी ते ऐकलं. उलट्या सुलट्या उलट्या सुलट्या कॉमेंट्स येत गेल्या, पण त्याला मी घाबरलो नाही. आणि Rajratna Ambedkar साहेबांनाही भेटण्यासाठी नगरला सुद्धा आपण प्रयत्न केला होता. मी त्यांचा सुद्धा पाठपुरावा करत होतो, कधी ते भेटतील कधी ते भेटतील. आणि आज अचानक आमच्या पांडुरंगाचं नाव मी घेत नाही, पण ते आमच्या जीवनात आलेले बुद्ध एकदम मला रेस्ट हाऊसवर दिसले, माझं हृदय भरून आलं. आणि मी त्यांना सांगितलं ही दीक्षा मला पंढरपूरमध्ये करायची होती. मी साहेबांना सांगितलं की धम्म धम्माची चळवळ आमच्या सोलापूर जिल्ह्यात कमी आहे आणि पंढरपूरमध्ये तर नगण्यच आहे. तेव्हा तांगडे साहेबांना बीडमध्ये येऊन मी म्हणलो होतो, मला पंढरपूरमध्ये दीक्षा सोहळा करायचा आहे, दीक्षा घ्यायची आहे, कारण मला जाहीर करायचं आहे पंढरपूर हे बुद्ध नगरी आहे, पंढरपूर नाही.
आणि याच्या या सोहळ्याच्या मार्फत मला हे करायचा असा प्रयत्न मी केला होता, पण असो वेळ गेली, वय बी वाढलं आणि वयाही वयात आशा मात्र मी सोडलेली नाही. आणि आज हा सुवर्ण दिवस माझ्या जीवनात उगवला. आणि अशा प्रकारे मी अध्यक्ष साहेब हनुमंते साहेबांना आणि त्या अध्यक्ष साहेबांना म्हटलो की आता मी फुल टाईम काम करतो मरेपर्यंत. आणि एक जाता जाता एक आमच्या जातीतली एक प्रथा सांगतो की मेल्यावर टाळ मृदुंगात न्यायची प्रथा आहे होलार जातीमध्ये, अभंग म्हणतात वगैरे. आणि त्या टाळात हे बघितल्यानंतर पै पाहुण्यात मी जातो बघितो ह्याच्या ह्यावर सुद्धा कॉमेंट्स आलेले आहेत. माझ्या समाजानं माझ्यावर निषेध केला त्या बहिष्कार टाकण्याचा. तर त्या टाळ मृदुंगात आणि विठ्ठलाच्या भजनात वगैरे मला मरायचं नाही, निळ्या झेंड्याखाली त्रिशरण आणि पंचशील घेऊन मरायचं आहे, हे मी पण केलेलं आहे. आणि अशा प्रकारे आजचा दिवस उगवला, मी धन्य झालो. मी इथून पुढं ही मोमेंट जोमानं चालवण्यासाठी माझ्यावर जी जबाबदारी देतील ती मी स्वीकारायला तयार आहे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय भीम, जय नमो बुद्धाय.